नमस्कार मित्रांनो, मी Swaraj Ashtunkar तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर काल झालं महालक्ष्मीचं आगमन आणि आज आहे महाप्रसाद सकाळचा. चला मस्त आजचा व्हिडिओ आपण बनवू चांगल्या प्रकारे. चला मस्त दर्शन गिर्शन घेऊ महालक्ष्मीचं. चला मस्त जो व्हिडिओमध्ये मस्त बनले राहा. चला मस्त मिनी ब्लॉगही टाकतो. मित्रांनो, मस्त महालक्ष्मी दर्शन घेतला. आज चाललो आम्ही मसाला दळून आणायला. चला मस्त. हो. तर मित्रांनो, मस्त कामं गिमं करून मस्त बसला घरात सध्या. तर अधिक जायला लागते तिकडे. तिकडे स्वयंपाकचं चालूच आहे आणि आता आरती होईल, तुम्हाला दाखवतो आरती. चला.
पूर्वी पूर्वी प्रेम, पूर्वी पूर्वी प्रेम, वाजती वाजती, तेने देव तेने नाचे देव, अंबर गरजती, नटून आले गणपती, आले गणपती, शंकर पार्वती, शंकर पार्वती, देव जय मंगल मूर्ती श्री मंगल तुझ वाचून कोण जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरी सर्वदे सुरवरी सर्वदे कर्पूर गौरा जय देव जय कर्पूर गौरा भोळा नाही नाही विशाळा नाही नाही विशाळा, अर्धांगी पार्वती अर्धांगी पार्वती सोन्याच्या माळा, उजळला श्रीकंठ निळा श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा, जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा, आरती ओवाळू आरती ओवाळू कर्पूर गौरा जय देव जय.
कपाळाचे कुंकू जैसे सूर्याचे तेजो. पंजीगाव महाद्वारी, पंजीगाव महाद्वारी, लक्ष्म्या आल्या वैनावळी. दाखविला स्वप्न गेल्या करंजाच्या घरी. पंजीगाव महाद्वारी, अंजनगावची काठी, जमा करे चिंता हरणी हो. कारंजाचे लाड हो नमस्कार हो. ताटो बाली हती लेने नमो नमः. तमेव माता तमेव तमेव बंधु तमेव
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
असे श्री समस्या कंजनम सिंधू पात्रे.
कापूर देवाले पाणी पाणी खा.
काही असं मी व्हॉइसमध्ये काही बोलू शकलो नाही तर माफ करा. असा आपला व्हिडिओ कंटिन्यू ठेवतो, कारण की मी बोलू शकून नाही राहिलो, कामाचे आहे ना, टाईम भेटून नाही बोलायला. तर आपला जसा व्हिडिओ आहे तसा कंटिन्यू सुरू राहू देतो. टपलं तो झोप लागली होती. आता संध्याकाळचा ब्लॉग आता सुरू करू दिला आपण आणि आता चाललेलो आपण आरतीसाठी संध्याकाळच्या. चला मस्त जाऊ, व्हिडिओ करा आरती. चला.
तुला महालक्ष्मी माता नावाने माझं कृपेने तुझे गुण गाईले. चुकले भुलले माते क्षमाही करी, माते क्षमाही करी. अल्प शिष्य सेवा माते मान्यही करी. विश्वाची जननी आई धावनी येई, आई धावनी येई. कापुराची ज्योत, कापुराची ज्योत आई लाविली आता.
मला करायला लागते ना, हा पूजा करायला. मग.